नमस्कार मंडळी, मी संजय खापरे. श्री धनलक्ष्मी महिला मंडळ वाशी या मंडळाच्या वतीनं 24वा महिला श्रावण सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. येत्या 25 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपल्या वाशीच्या विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. या सोहळ्यामध्ये मनोरंजनाचे अनेक कार्यक्रम असणार आहे. म्हणजे लकी ड्रॉ स्पर्धा असणार आहे, पारंपरिक वेशभूषा स्पर्धासुद्धा असणार आहे, महिलांसाठी व आंतरशालेय शिक्षकांसाठी समूहनृत्य स्पर्धासुद्धा असणार आहे. अशा विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. धमाल कार्यक्रम होणार आहेत. आपण सर्वांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहा. या सोहळ्याला माझ्या व माझ्या कुटुंबियांच्या वतीनं, संपूर्ण मित्रपरिवाराच्या वतीनं खूप खूप साऱ्या शुभेच्छा.